नमस्कार तिरंगा न्यूज वृत्तवाहिनी आपले मनपूर्वक स्वागत आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी संगमेरातील एकही गाव पाण्यापासून वंचित राहणार नाही आमदार खत्ता जलसंपदा विभागाची घेतली आढावा बैठक संगमेर तालुक्यातील निळवंडे दावा आणि उजवा या दोन्ही कालव्यामुळे अनेक गावात पिण्याचा व शेतीच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागत असून यापूर्वी पाण्यापासून वंचित राहिलेल्या गावांचाही जलसंपदा विभागाच्या वतीने सर्वे करून त्या गावांनाही लवकरच पाणी मिळवून दिले जाईल जलसंपदा विभागाच्या माध्यमातून नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून संगमनेर मतदार संघातील एकही गाव पाण्यापासून वंचित राहणार नाही असा विश्वास आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केला गुलेवाडी येथील निळवंडे कालवा विभागाच्या कार्यालयात आमदार खताळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये निळवंडे कालवाच्या कामकाजाचा आढावा घेण्यात आला या बैठकीला शिवसेनेचे जिल्हा संघटक विठ्ठल घोरपडे तालुका अध्यक्ष रामभाऊ रहाणे राजेंद्र सोनवणे भाजप गुलाब भोसले श्रीकांत गोमासे अभियंता अभियंता सेलचे जिल्हाध्यक्ष हरिश्चंद्र चकोर अमित नवले कालवा विभागाचे कार्यकारी अभियंता प्रदीप हापसे अमोल कवडे यासह कालवा विभागाचे अधिकारी व महायुतीचे कार्यकर्ते शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते क्षेत्र कमी झालं त्याच्याबद्दल करायचं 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 नाही लक्षात आलं त्यांच्यावेळी माझ्या लक्षात आलं त्यांनी आता ती स्वतः मोजणीवरती त्यांच्या संपादक आपण मोजणीचे पैसे ते भरतील मोजणी करून घेऊन जो राहिलेला विषय आहे तो लवकरात लवकर तुमचा मार्ग लागेल डॉक्युमेंट्सवर प्रॉब्लेम झालाय बघता बरोबर ना करून घेतो या विषय त्यांच्याबरोबरच आपण येतो ना त्यांना सूचना करून

दोन्ही बाजूला वेड्या बाबा जितके झाड झाले ते फक्त काढून गेले लावले पाहिजे आणि जे रस्त्यांना खड्डे झाले होते त्याच्यावरती फक्त नॉर्मल म्हणजे एक एकदम डंपर टाकले जाते जेणेकरून फोर व्हीलर जरी घातली तरी तिची चेसी आत्ता पण जास्त तेवढं एक रस्त्या सोडतात अशा पद्धतीने आता शेतकऱ्यांच्या तक्रारी येत आहे प्रत्येकाचं समाधान होणं गरजेचं आहे त्यादृष्टीने आदरणीय साहेबांच्या ज्या ज्या सूचना येतात त्यानुसार आपण काम करत असतो निळवंडे उजवा डावा याच्यातून आता बरेचसे गावं वंचित बी राहिले काही आपल्याकडं आडाळा मध काही ते गावं राहिलेले ते निळवंड्यात धरले गेलेले नाहीत भोजापूरचा रे एक वेगळ्या प्रकारचा प्रयत्न यापूर्वी झाला होता त्यात काही यश आलं नव्हतं त्यामुळं तुमचं आमचं भाग्य चांगलं आहे त्या जलसंपदा विभागाची जबाबदारी सुद्धा आपल्या नेते आदरणीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांकडे आली आणि जशी जबाबदारी आली बघा गाव कालव्यावरती लोखंडाचे पूल सुद्धा बसले तुम्ही ज्या ज्या सूचना दिल्या गेल्या त्या प्रत्येक वेळेस झालं तीन टी एम सीच्या आसपास पाणी त्या दोन्ही याच्यातून गेले कित्येक दिवस होतं म्हणजे शेतकऱ्यांनी शेवटी आग्रह केला मंत्री महोदयांना आमच्याकडे की आता थांबवावं लागेल पाणी बंद करा त्यामुळे येणाऱ्या पुढील कालावधीत सुद्धा आपला प्रयत्न राहील संगमनेर विधानसभा मतदारसंघ असल तालुका असल प्रत्येक भागात पाणी पोचलं पाहिजे त्या साहेब साहेबसुद्धा प्रयत्न करता आपल्या जलसंपदा विभागाची टीमसुद्धा अहोरात्र त्यासाठी प्रयत्न करते ज्या ज्या भागात आपण जातो मी आमदार झाल्यापासून मागील एक वर्षामध्ये खूप मागण्या आल्या मागण्या एवढ्या आहेत आणि आपला बी प्रयत्न आहे सकारात्मकतेने घेऊन आपण त्या सुद्धा सोडवण्याचा प्रयत्न करतो पण ज्यावेळेस वस्तुस्थिती बघितली तर मी प्रत्येक वाड्या जाऊन आलो आहे निवडणुकीच्या आधी पोहोचलो होतो पण त्यावेळेस आपल्याला काही अडचणी होत्या निवडणुकीनंतर तर आज आपल्याकडं ते अधिकार बी आल्यामुळं आज आपल्याला काही गोष्टी अंमलात आणण्यासाठी कुठल्या प्रकारची अडचण येत नाही आहे जसं आम्ही सांगितलं सांगितलं गाव असेल तुमचं बाजूचं सायखिंडी असेल मेंढून असेल वेल्लाळा असेल कर असेल या भागामध्ये पाणी पिण्याची सुद्धा आज परिस्थिती नाही आहे तिथं परंतु राजकीय द्वेषातून म्हणा किंवा कशा पद्धतीने हे लोक पाण्यापासून वंचित ठेवले गेले होते <coughs> आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांकडे जशी मागणी आली माझ्याकडे मागणी आली तसे आपण या विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या होत्या आणि त्या सूचना दिल्यानंतर मला सांगायला आपल्याला आनंद होईल का मालधड असेल सायखिंडी असेल मेंढळ वल्लाळा करे चन्नापुरी असेल हिवरगाव पावसा असेल सावरगाव तळ असेल डिग्रज असेल कोळवाडे मालुंजे शिरपूर चिंचोली सुद्धा सिरफ या भागामध्ये जिथं जिथं सर्वे करण्याच्या सूचना दिल्या होत्या ते सर्वे झालेत आणि लवकरात लवकर आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली साहेबांच्या उपस्थितीतच त्या कामांचा सुद्धा आपण शुभारंभ करतो पाणी देण्याचं चा, पुण्याचं काम असतं हे आपल्या लोक जुने लोक सांगतात पाणी देणं म्हणजे पुण्य असतं आणि हे भाग्य खरंच आदरणीय साहेबांच्या आणि माझ्या नशिबाला आलंय त्यामुळं माझा सुद्धा प्रयत्न जे जे निवडणुकीच्या आधी आपण शब्द दिले होते ते सगळे आपण पूर्ण करतो तुमचा झाला इतका पुन्हा डाव्याचे जे, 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 जे वंचित गावं राहिलेत आता आमचे निमगावचे अशोकराव कांदोडे सावरचोलचा आमचा सागर म्हणला भागवते ते सुद्धा सर्वे करण्याच्या त्यांना आता सूचना दिल्या आहेत ते सुद्धा सर्वे लवकरच होतील त्यामुळं काय नुसते सर्वे करून मी आपण थांबणार नाही आता तुमची बी जबाबदारी आहे आमची जबाबदारी आहे जे काम आहे जिथं जिथं सर्वेला टीम आली तिथं आपल्या कार्यकर्त्यांना सूचना केल्या होत्या त्यानुसार बघण्यात आलं आणि काम करायचं आहे म्हणून हे सर्व त्याच पद्धतीने मध्ये साखरपाठार भागामध्ये स्वतः साहेबांच्या उपस्थितीमध्ये आपण कार्यक्रम घेतला सर्वेक्षणाचा कार्यक्रम घेतला होता तिथं बॅरेजेस जे आहेत ते दोन बॅरेजेसचं असेल आणि उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून जे काही गावं तिथं राहिले होते त्यावेळेस आपण हे कार्यक्रम घेतल्यानंतर सुद्धा तुमची चौदरवाडी वाड्या असेल दरवाडी असेल अजून काही वाड्या असल्या राहिल्या होत्या तर त्या सर्व त्याच्यामध्ये घेण्यात आल्या कालच जलसंपदा विभागाचे मुख्य अभियंता व त्यांची टीम सगळी जाऊन तिथं पाहणी केली आहे त्यातल्या काही ज्या सूचना झाल्या त्यात नाम मात्र बदल करून लवकरच ते सुद्धा काम मार्गी लागतं साहेबांनी तर त्यावेळेसच सांगितलं होतं अधिकाऱ्यांनी सांगितलं ऐंशी कोटी रुपये लागतील तर साहेबांनी स्पष्ट सांगितलं शंभर कोटी रुपये लागून द्या मी शंभर कोटी रुपये त्यामुळं साकूरपाठरा भागाचा सा सुद्धा जो पाण्याचा प्रश्न आहे हा सुद्धा निश्चित मार्गी लागणार आहे त्यामुळं इतक्या वर्षापासून राहिलेल्या गोष्टी आता पूर्ण होत आहेत परंतु आपल्या कार्यकर्त्यांनी थोडा आता सीएम धरून काम करावं लागेल काय हो सुरुवात झाली आहे या सगळ्या गोष्टी आता हा बघितला असेल तर पन्नास पन्नास चाळीस वर्ष <laughs> निळवंड्याला गेले परंतु आज आपल्या कार्यकाळामध्ये तेच सांगतो का आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब जण संपदा मंत्री झाल्यामुळं आज आपला कुठलाही सामान्य कार्यकर्ता गेला त्यांनी काही अर्ज दिला लगेच ते मार्गी सुद्धा लागतात म्हणजे लोखंडी पूल दिले काही ठिकाणी आता पीडीएनचे सुद्धा कामं चालू आहेत मोठ्या स्वरूपात चांगल्या पद्धतीने कामं चालू आहेत त्यामुळं शेतकरी हिताचा निर्णय घेणारं आपलं महायुतीचं सरकार आहे आदरणीय फडणवीस साहेब असेल आदरणीय शिंदे साहेब असेल आदरणीय अजितदादा असेल यांच्या नेतृत्वाखाली काम करताना निश्चित महायुती सरकार दुष्काळमुक्त करण्याचं जे धोरण महाराष्ट्र शासनाने घेतलंय आणि त्याची जबाबदारी बघा खासदार स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटलांच्या एक स्वप्न होतं आणि त्यांनी त्याला सुरुवात केली होती <coughs> आणि ते काम आदरणीय साहेबांच्या नेतृत्वाखाली पूर्ण होण्याचं भाग्यसुद्धा आपल्या नेत्यांना मिळाले त्यामुळं आता हे जे बिरेवाडी खरशिंदे मांडवे साकूर चिंचेवाडी जांभुळवाडी ठाकूरवाडी कुंभारवाडी ओरवंडी शिंदोडी रणखांबवाडी चौदरवाडी कवटे मालकापूर दरेवाडी शिंदोडी हे सगळे गावं साकूरपाठार भागातले घेतले आता इथं भाजपूर चालीचं तर मागे आपण सुरुवात करून दिली भजापूर सारी बी जी निवडणूक चारी होती ती आता खऱ्या अर्थाने भोजापूर सारी झाली त्यामुळं शेतकरी चारी झाली शेतकऱ्यांना पाणी अडचण मिळते येणाऱ्या पुढच्या कालावधीमध्ये उजव्या डाव्यातून सुद्धा जिथं जिथं उपसा सिंचनच्या माध्यमातून देणं गरजेचं आहे ज्या ज्या मागण्या आहेत प्रागी त्याच्यावर आपण सुरुवात केली आहे त्याचे सर्वे झालेत ते सुद्धा लवकर सुरू होईल जलसंधारण घातक सुद्धा आदरणीय संजय राठोड साहेबांकडे असल्यामुळं आपल्याला तिथं सुद्धा काही अडचण नाही आहे जे छोटे दोनशे हेक्टरच्या आतमधील जिथं गरज आहे तर ते जलसंधारण विभागाच्या माध्यमातून आपण या संगमनेर तालुक्यातील राहिलेल्या ठिकाणीसुद्धा ते कामं पूर्ण करणार आहे त्यामुळं ज्या काही आजच्या आढावा बैठक झाल्यानंतर जी सर्व आपल्या शेतकरी असेल कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांबरोबर ज्या काही तुमच्या सूचना आल्या त्या अधिकाऱ्यांनी नोट केलेल्या आहेत आणि निश्चित त्याच्यावरती काही ठिकाणी स्वतः तिकडे दोन दू तीन दिवसांनी जाऊन पाणी करून जा, तुम्हाला सगळ्यांना ज्या तुमच्या सूचना तक्रारी होत्या त्या पाणी करून भेटतील तुम्हाला आणि त्यातून सकारात्मक निश्चित मार्ग निघल चिंचोली सुद्धा जो प्रश्न होता मला वाटतं आता मगाशी सांगितलं त्या पद्धतीने फक्त आता काही लोक तुम्हाला करतील थोडा उत्सवण्याचा प्रयत्न करतील तर त्यांना आता काम दाखवा आपण कामातून दाखवलं पाहिजे त्यामुळं इथून पुढं आपली जबाबदारी वाढलेली आहे जे काम आदरणीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आदरणीय नेतृत्वाखाली विखे पाटील साहेबांच्या साखरपाठराची चिठ्ठी दिली आमच्या साखरपाठावर मला गुलाब भोसले म्हणे गुलाब भोसले तिकडे बी तुम्ही जरा जाणार परंतु आपल्याकडून मिळतंय तर टप्प्या टप्प्याने काही गोष्टी होतील आणि निश्चित मला विश्वास आणि खात्री आहे संगम मतदारसंघातील प्रत्येक गाव प्रत्येक गावाला सिंचनापासून कुठलंच गाव असं राहणार नाही का जिथं साहेबांच्या नेतृत्वाखाली आपणही पाणी देऊ शकलो नाही त्यामुळं जी टेक्नॉलॉजी आहे त्याचा उपयोग करून निश्चित आपणही पुढे येणाऱ्या कालावधीमध्ये प्रयत्न करून पाणी देण्याचंच आपल्याला काय बाकीच्या सारखे खूप वर्ष लागणार मला काय संधी जी संधी दिली ना आता मागचं काही उघडायचं नाही आपल्याला जी संधी दिली संधी कशासाठी का दिली काम करायला दिली काम करायला दिली तर आता आपण प्रत्येक काम करतो आज सकाळीच मातोश्री पानंद मुख्यमंत्री बळीराजा जी योजना आहे त्या योजनेची बैठक झाली इथून पुढं ते सुद्धा ती समिती जी स्थापन झाली त्या समितीचं फक्त काम करताना कागदावरती कामाची पद्धत ठेवा कामाचा फॉलोअप राहून द्या आपल्या घरच काही कार्यकर्त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे का ज्या पद्धतीने चोट पद्धतीने सुरोबांनवले सरासल गुलाबा सल हे राजाभावासल एखादं काम घेऊन आले अर्ज दिला तर तो पूर्ण होईपर्यंत फॉलोअप घ्या त्यामुळं निश्चित आजच्या सगळ्या चांगल्या वातावरणामध्ये आपली बैठक झाली आढावा बैठक झाली अधिकाऱ्यांना परत आता ज्या ज्या गोष्टी साहेब ज्या आमच्या कार्यकर्त्यांच्या सूचना आल्या आहेत शेतकऱ्यांच्या सूचना आल्यात त्याच्यावरती लवकरात लवकर जिथं सर्व सूचना झाल्यात ते करा जिथं रस्त्यांचे विषय जिथं छोटे मोठे आहेत ते लवकर मार्गी लागतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा आपल्या सर्वांना तिथं पाणी काम आपल्याला पोहचवण्याचं दाखवणार आहेत सगळ्यांचे आभार मानतो अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा संपर्क राजेश जेधे अठ्ठ्याण्णव पन्नास बेचाळीस एक्कावन्न पंधरा